नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास सूरणाची भजी करून दाखवणार आहे. सूरणाची कापं पण करतात, पण मी आज भजी करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, सूरणाची भजी करण्यासाठी एवढंच काय आपण सूरणाची भजी करू शकत नाही. सूरणाची कापा पण करतात. सूरणाची भजी भाजी चांगली होते. सूरणाचे कापा आहे माझ्या चॅनलवरती. आता हे आपण असं छोटंसं सुरण घेतलेलं आहे. आता हे मी कापून घेते. लय कडक असतं, जरा मी कापते व्यवस्थित वेळेवरती. हे बघा, मी कापून घेतलं आहे. आता आपल्याला ना याची सालं काढून घ्यायची आहे. ही वरची मी सर्व सालं काढून घेते. हे बघा, अशा पद्धतीमध्ये ही सर्व सालं काढून घेतात. मी आता ही सर्व सालं काढून घेते. व्हिडिओ करत बसले तर तो मोठा होऊन जाईल, त्यामुळे मी सालं काढून घेते. हे बघा, आता आपण हा सु सुरण आहे ना व्यवस्थित स्वच्छ करून घेतला, त्याची सालं काढून घेतली. आता आपल्याला ह्याचे आपण बटाट्याची कापं कशी करतो त्याप्रमाणे कापं करायचे. आणि आपण जर हे करतो ना, कापा करतो तेव्हा जरा जाड ठेवायची असते. भजी करण्यासाठी जरा बारीकच कापायची. हे बघा, अशा पद्धतीने सुरणाची कापं वाकडी तिकडी चौकोनी कशी पण आली तरी चालतात, कारण ते साफ करताना आपल्याला भरपूर मातीचे खड्डे वगैरे असतात, ते सर्व साफ करायला लागतं ना. आणि हा सुरण हा औषधी आहे. पाईल्सचे जे रुग्ण असतात त्यांच्यासाठी एक नंबर. ते तुपामध्ये भाजून खायचं, पण मग मीठ मसाला लावायचा नाही, फक्त मीठ लावायचं आणि हळद आणि जरासं कोकम किंवा लिंबू, आणि मग ते तुपात भाजून खायचं. त्यांच्यासाठी ते एक नंबर असतं. हे सुरण हे औषधाने परिपूर्ण आहे. आता मी हे बघा अशा प्रकारे सर्व हे बारीक बारीक कापा करून घेते. हे बघा, आता अशा बारीक बारीक करायच्या. आपण जेव्हा कापा करतो ना तेव्हा ते दाट ठेवायचं, म्हणजे मच्छी फ्राय करतो तशी ती कापा करतात. आहे माझा व्हिडिओ चॅनलवरती. आता हे मी बारीक करून घेते. हे बघा, सर्व आता आपली कापं तयार झालेली आहे. हे मी पाण्यात परत हे करून स्वच्छ धुवून घेणार. तर मी हे सर्व पाण्यात घालून घेते. हे बघा, आता आपण स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता आपल्याला ह्याला लागणारा मसाला करायचा आहे. भजी जरी करायचं झालं ना तरी कापाला जसं आपण मसाला लावतो ना त्याप्रमाणे ही करायची असते. आता त्यासाठी हे बघा, आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ताची पेस्ट घेतली आहे, ती घालून घेऊया. हळद, लाल तिखट मसाला, गरम मसाला, हिंग, मीठ चवीनुसार आणि आगूळ. आगूळ का माहिती आहे, सुरणाला खाज असते. ज्यांच्याकडे आगूळ नसेल तर त्यांनी लिंबू रस किंवा चिंचेचा कोळ लावला तरी चालतो, कारण हे सुरण हे खाजियाळं असतं त्यामुळे, आणि हे औषधी आहे त्यामुळे पण हे आपण नक्की आवर्जून खायचं. आणि आता कसं थंडीचे दिवस आहेत ना, त्यामुळे अशी मी भजी करून आपल्याला दाखवते. कापा पण छान होतात, भाजी छान होते आणि ही भजी पण छान होते. आता आपल्याला जे सर्व एकजीव करून घेतलं आहे ना त्यामध्ये घालून घेऊया. हे नुसतं आपण वरून टाकतो ना ज्यावेळेला ते बरोबर लागलं जात नाही, त्यामुळे अशी पेस्ट केली ना आणि नंतर अशा प्रकारे लावलं ना छान मसाले लागले जातात. आता हे मी सर्व ह्याला लावून घेते. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही जी लावणारी जी पे पेस्ट असते ती करून नंतर मग तुम्ही टाकलात ना तर व्यवस्थित आपले हे मसाले लागले जातात. नाहीतर आपण असं सुक्या ह्याच्यावर असं टाकलं ना ते लागले जात नाही. मच्छीचं पण तुम्ही करताना ना असेच पेस्ट करून मग माझ्या व्यवस्थित असं मसाला लागला जातो मच्छीला पण. हे सुरणाची कापा करताना पण अशाच प्रकारे करायची. आता आता मी भजीला पण हे अशाच प्रकारचं केले. आता आपण चण्याचं पीठ आहे ना ते हे करून घेऊया. आता हे सर्व व्यवस्थित त्याला मीठ मसाला लागून जातो. हे बघा, आता हे मी अर्ध बाऊल चण्याचं पीठ घेतलं आहे, म्हणजे मोठे तीन चमचे असं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला हिंग जास्त काही घालावं लागत नाही, चवीनुसार मीठ, मीठ थोडंच घातलं आहे कारण आपण ते ह्याला लावलेलं आहे ना सुरणाला. आणि ओवा घालायचा. ओवा हा पण औषधी आहे, तुम्हाला माहीतच आहे आणि भजीमध्ये आपण वापरतोच. त्याचा ओवा मी थोडासा क्रश करून घातला आहे. आणि आता आपण पाणी घालून हे करून घेऊया. तर आपण ह्यामध्ये पाणी घालून एकजीव करून घेऊया. आधी थोडंच पाणी घातलं आहे, नंतर आपल्याला लागेल तर पुन्हा घ्यावं. आता हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, पुन्हा थोडं पाणी घालून घेऊया. आता मिश्रण एकजीव करून घेऊ. हे बघा, आपल्याला आता जेवढं लागेल तेवढं पाणी घेतलं आणि मी पातळ केलेलं नाही, थोडं जाडच ठेवलेलं आहे. आणि व्यवस्थित असं फेटून वगैरे घेतलं ना तर पिठामध्ये गोळे अजिबात राहत नाही आणि आपल्याला सोडा टाकायची गरज लागत नाही. आपली भजी छान अशी फुलून जाते. आता हे असं चांगलं फेटून घ्यायचं. मग तेल गरम करून आपण भजी करायला घेऊया. हे बघा, छान असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भजी करायला घेऊया. हे बघा, तेल आपण आता छान असं तापत आलं आहे. तापल्याला यामध्ये हे बघा, मी पिठामध्ये एका बाजूला असं ठेवून मग आपण अशी भजी काढून घेऊया.
जशी आपण बटाट्याची वगैरे भजी करतो त्याचप्रमाणे, फक्त ह्याला खाज असते म्हणून ते आपल्याला आगूळ वगैरे लावावं लागतं. आणि मग अजून चव येण्यासाठी आपण व्यवस्थित मीठ मसाले लावून घ्यायचे, छान अशी चव येते मग त्याला. एक बाजू व्यवस्थित झाली की मग पलटी करून घ्यायची. तर ही बघा आपली एक बाजू अशी होऊन उडपा वरती आली आहे भजी. आता आपण ती अशी पलटी करून घ्यावी, कारण काय माहिती आहे असं चिमट्याने मला बरं पडतं, आपल्या तेल उडायची शक्यता नसते. अशा प्रकारे भजी काढून घेते. हे बघा आता व्यवस्थित अशी भाजत आली आहे. आपण हळद घातली ना ती जास्त अशी करपल्यासारखी दिसते आणि आपल्याला भाजल्यासारखी वाटते, त्यामुळे हळद नाही घालायची पिठामध्ये. हे बघा आता ही व्यवस्थित अशी आपण व्यवस्थित असं ढवळून घेतलं ना आपली भजी फुगते पण छान, सोडा घालायची गरज लागत नाही. आता ही व्यवस्थित भाजली गेली आहे, आता मी काढून घेते. हे बघा अशा प्रकारे आपण ही काढून घ्यायची. बघा तुम्हाला दाखवते, अशी चाळणीतच हे सर्व गाळून घ्यायचं. अशा प्रकारे चिमट्याने वगैरे वापर करायचा आणि व्यवस्थित तेल असं निथळू द्यायचं. तेल निथळलं तरी आपण ती चाळणीमध्ये घालून घ्यायची, जेणेकरून तेल निथळलं जातं. अजून मी दाखवते आपल्याला. हे बघा बघा आता एक बाजू होत आली तसं पलटी करून घ्यायचं. आता अशा प्रकारे आहे ना मी सर्व भजी करून घेते. नक्की आपण सूरणाची भजी पण करा या थंडीमध्ये, छान लागते आणि औषधी पण आहे, त्यामुळे भजी पण करून खाल्ली तरी चालते. आता मी ही क शिजू भाजू देते अजून. बघा छान भाजली. आता अशा प्रकारे मी सर्व भजी आहेत ना हे भाजून घेते. हे बघा तेल व्यवस्थित निथळायचं आणि मग भेटते. हे बघा मंडळी छान अशी आपली भजी तयार झालेली आहे. हे बघा आतून पण व्यवस्थित भाजलेली आहे.
नक्की करा अशा प्रकारे सूरणाची भजी छान लागते आणि सूरण औषधी आहे तर तुम्हाला माहीतच असणार सर्वांना, त्यामुळे अशा प्रकारे भजी केली तरी चालते, कापा केली तरी चालतात, भाजी केली तरी चालते. आणि जर आगूळ असेल तर आगूळ लावायचं, नाहीतर ही सूरण खाजियाळं असतं, त्याच्यामुळे आगूळ, लिंबू रस किंवा चिंचेचा कोळ लावायचा आणि अशा प्रकारे थंडीमध्ये गरमागरम भजी करून खायची. ते बघा मस्त अशी भजी आपली भाजली जाते. हे बघा मंडळी, छान अशी आपली गरमागरम सुरणची औषधीने गुणे परिपूर्ण असलेली ही सूरणाची भजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.